नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आज बा तीन ते सहा न्यू चित्रा टॉकीज वाई येथे छत्रपती संभाजी हा मराठी सिनेमा बघितला. खरं तर हा बरेच दिवस रखडलेला सिनेमा होता आणि माझ्या काही जास्त अपेक्षा नव्हत्या, कारण ह्याचं काय निर्मिती मूल्य कशी आहेत, काय इतके दिवस का रखडला आणि रिलीज का करता आला नाही त्यांना, असे प्रश्न होते माझ्या पुढं. सिनेमातल्या काही दोन तीनच थोड्याशा बारीक सारीक चुका वगळता सिनेमा चांगला वाटला. सुरुवातीला जरा मला वाटलं हे काय एवढा हे दिसत नाही असं, पण हळूहळू हळू रंगत चढत गेली आणि कुठे विशेष म्हणजे कंटाळा आला नाही. काय काय ठिकाणी थोडंसं खटकलं, म्हणजे काय कळायला उगाच एक तो दलीप दिलीप ताहिल नावाचा नट तर त्या त्या भूमिकेत मुघलाच्या उगाच एकदा असतो, दोनदा असतो, परत असतो. अरे म्हटलं हे काय चाललंय, असं काय काय आहे. परत शेवटीला संभाजी राजेंचे डोळे काढल्यानंतर ते असे पुढचा हा मेकअप आणि त्याच्या असं चेहरा केला ते खाली डोळे दिसतात. अगदी प्रत्येकाला दिसतील असे नाही, पण अगदी नीट बघणाऱ्याला ते कळणार. आणि तलवारबाजीचं थोडंसं असं हे सोडलं तर खूप चांगला पिक्चर आहे. एकदा बघायला तर अगदी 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 काहीच हरकत नाही. आणि संभाजीराजांचा तर पिक्चर बघितलाच पाहिजे ह्या दृष्टीने मी ह्या पिक्चरला गेलेलो. कसाही असू दे असू दे म्हणजे. आणि ऐतिहासिक सिनेमांचं कसं असतं, आपल्याला ती कथा माहिती आहे, कथानक काय माहिती, पुढं काय होणार ते सगळं माहिती, फक्त थोडेसे प्रसंगात बदल थोडेसे म्हणजे ह्या ह्या एखाद्याने ह्या स्टाईलनं हा प्रसंग घेतला, त्यानं दुसऱ्या एखाद्या सिरियलमध्ये ह्या स्टाईलनं होता, असा थोडासा फरक. बाकी कथानक आपल्याला माहीत असतं, फक्त आता काय सादरीन सादरीकरण कसं आहे हे एवढंच बघायचं असतं. असं नाही की त्यात आता काय होणार, पुढं सुटणार का, आता संभाजीराजेंना पकडलं यांनी, मग ते त्यातनं पळून जाण्यात किंवा त्यांना कोणीतरी हे करण्यात यशस्वी होणार का, असं काय नसतं. कारण आपल्याला माहितीच आहे इतिहास काय झालाय काय नाही ते, त्यामुळं असे प्रश्न नसतात. फक्त आता ते कसं सादर केलंय. आणि शेवट मला अतिशय आवडला, म्हणजे सिनेमा आवडला संपूर्ण, शेवट यासाठी आवडला की शेवटचं दाखवण्याचं धाडस त्यांनी केलं की कसा त्या छत्रपती संभाजीराजेंचा आणि कविराज कोण असतो तो, त्या दोघांचा छळ, डोळे काढणे, कातडी, म्हणजे ब तरी अगदी खूप नाही पण बऱ्यापैकी दाखवलं. कारण त्या सिरियलमध्ये ते अजिबात दाखवलं नव्हतं, संभाजीराजांच्या सिरियलमध्ये दाखवलं नव्हतं, ते दाखवलं ह्यात बऱ्यापैकी. असे डोळे बिळे हे केलेत, म्हणजे कसा छळ केलेला आहे मुघलांनी हे कळलं पाहिजे ना. आणि त्या सिरियलमध्ये नुसतंच लिहिलेलं असा असा छळ करून त्यांना मारण्यात आलं. अरे ते पुस्तक आहे का, नुसतं शब्द कशाला दाखवता आम्हाला, ते म्हणजे थोडं ते दिसलं पाहिजे ना की कसं काय झालंय ते. त्याच्या मागं अर्थात कारणं वेगळी आहेत ती. तर सिनेमा हा जरूर बघा. आता इथल्या नटांची नावं गुगलमध्ये शोधून परत ते टाकण्या एवढा वेळ नाही माझ्याकडं, म्हणजे काय गुगलवर सापडतील न सापडतील हे पण प्रश्नच आहेत. तर त्या नटांची नावं न घेता मी कोणाकोणाचं काय कसं कसं आहे, छत्रपतींच्या भूमिकेत जो कलाकारानं काम त्यानेही चांगलं केलंय, कविराजाच्या ह्यानं का चांगलं केलंय, सईबाईच्या रोलमध्ये महाराणी त्या मृणाल कुलकर्णी ती तिनं काम चांगलं केलंय, मोहन जोशींचं बऱ्यापैकी काम आहे. काय काय प्रसंगात थोडंसं एडिटिंग चुकल्यासारखं वाटतं की हा प्रसंग आधीच कट करायला पाहिजे होता, हा पुढं थोडंसं कट करायचं चुकलंय असं वाटतं. हसण्याचा प्रसंग, कसला प्रसंग, तलवारबाजी जरा काही ठिकाणी इथं एडिटरची कात्री असायला पाहिजे होती, ती ती लागलेली नाही तिथं असं जाणवतं, मात्र थोडं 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 अगदी जाणवतं. तरी पण अतिशय चांगला प्रयत्न केलेला आहे, प्रयत्न चांगला आहे आणि म्हणजे जवळजवळ शंभरपैकी साठ सत्तर मार्क देणं असं आहे. आता त्या लांजेकरांनी सिनेमा काढला तर तो अजून त्यात निर्मित मूल्य अजून चांगलं असेल आणि अजून भव्यता दिव्यता असेल यात शंका नाही. पण हा सिनेमा जरूर बघा. हा इतके दिवस का रखडला, म्हणजे रिलीज व्हायचा का मला वाटते दोन हजार तेरा का किती साली त्याचं चाललेलं जाहिरात येत होती ऐक्यमध्ये का कशा तरी एकदा आलेली, परत रिलीज होणार म्हणून. नंतर काय झालं ना, आज म्हणजे आज कुठं कुठं रिलीज झालाय मला काय माहीत नाही, फक्त वाईट लागलेलं तेवढं मला माहिती आहे. तर सर्वांनी हा सिनेमा जरूर बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe.